वडाचं झाड म्हटल्यानंतर सगळ्या गावाच्या अंगावरती काटाच उभा राहायचा. त्या झाडाखालून कोणी जातही नव्हतं आणि कोणी येतही नव्हतं. तेव्हा माझ्या सासूने मला तिथे पाठवलं आणि माझ्यासोबत सगळ्याच गावामध्ये माझा स्वभाव हा खूपच वेगळा होता. खूप बोलकी आणि खूप हसमुख अशी माझा स्वभाव होता. कोणी माझ्याशी बोललं नाही तरी मी त्यांना आवाज देऊन बोलायची. तसं सगळ्या काही सण माझ्या घरामध्ये साजरे केले जायचे. होळी, पाडवा, नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी तर विशेष असे आमचे खेळ असायचे. गावाला असल्यामुळे सगळ्या काही खेळ झाडावरचे असायचे. माझ्या दारामध्ये खूप मोठा वडाचं झाड होतं आणि त्या झाडाला झोका बांधून आम्ही दिवसभर तिथे खेळत असायचो. तरी माझ्या आजीने आणि माझ्या वडिलांनी की माझ्या आईने मला कधीच ओरडलं नाही की एवढा वेळ का खेळत आहे. खूप आनंद मी माझ्या माहेरी घेतला होता. पण जसं माझं लग्न झालं त्याच्यानंतरून हसणं बोलणं काय असतं हे मी आपणआपच विसरले होते. माझं लग्न हे माझ्याच आत्याच्या मुलाशी झालं होतं. आम्ही लहानपणापासूनच माझे आई वडील आणि माझ्या आत्याचं बोलणं झालं होतं की तुझी मुलगी मला सून म्हणून दे, म्हणून आमचं लहानपणापासूनचं प्रेम होतं. आम्ही एकमेकांवरती लहानपणापासूनच प्रेम करत होतो आणि जसं आम्हाला समजायला लागल्यानंतरसुद्धा ते प्रेम वाढतच गेलं. जसं जसं आम्ही मोठे होत गेलो तसं तसं आमच्यामधलं प्रेमसुद्धा वाढतच गेलं. माझ्या आत्याचा मुलगा म्हणजेच राहुल हा मला भेटण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी माझ्या घरी येत असायचा. त्याला बघून माझ्या मनामध्ये वेगळाच आनंद तयार व्हायचा. मी त्याला भेटण्यासाठी नको नको ते बहाणे करून मी माझ्या आत्याच्या घरी जात असायचे. माझे वडील म्हणत असायचे, हिला नको म्हटलं तरीही जात असते आणि लग्न करायला म्हटल्यानंतर खूपच लाजत असते. राहुल वाटतं हिला आवडतो असं म्हटल्यानंतर मला खूपच आनंद व्हायचं. आता आमच्या लग्नाची सुद्धा बोलणी सुरू झाली होती. मलाही राहुल पसंत होता आणि मीही राहुलला पसंत होती. आमचं इथे कुठेही नात्यामध्ये दुरावा नव्हता. पण माझी आत्या ही जरा आगावच होती. तिला मी थोडी पसंतच नव्हते असंच वाटत होतं. त्याच्यात त्याच्यात माझी आजच सासू म्हणजेच माझ्या सा आत्याची सासू, ती तर तिच्यापेक्षाही आगाऊ होती. तरीही मी लग्न केल्यानंतर घरी गेल्यानंतर सगळं काही व्यवस्थितच झालं होतं. पण आता माझी आजच सासू ही जरा माझा रागरागच करू लागली होती. हे काम केलं नाही, ते काम केलं नाही अशी नुसतीच मला बोलत असायची. काम करून जरी बसले तरी काही ना काही उद्योग करायलाच लावायची. मी आता माझ्या आजच सासूला एकदा उलटूनच बोलली, आई अहो मी सगळं काम केलेलं आहे तरी तुम्ही मला का बोलतात? तेव्हा माझ्या आजच सासू म्हणत होती, आमच्या काळामध्ये आमची सासू आम्हाला बसून देत नाही आणि यांच्या सासाबाई यांना काहीच बोलत नाही, अशी माझ्या आजच सासू बोलत होती. आणि हे माझ्या सासूने ऐकलं. माझी सासू म्हणत होती, रोहिणी माझं काही ऐकायलाच मागत नाही. मलाही असं वाटतं तिने कामाला जावं, घरामध्ये साफसफाई करावी, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित करावे, पण ती काही कामच करत नाही. मला तर असं वाटतं तिने मोलाने दुसऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा कामाला जावं.
काहीतरी करावं. पण माझ्या राहुलने सांगितलं होतं, तू अजिबात कामाला जायचं नव्हतं, म्हणूनच मी कामाला जात नव्हते. माझी सासू तरी बऱ्यापैकी चांगली होती. मला थोडाफार जीवही लावायची, कधीकधी रागवायचीसुद्धा. त्याच्यामध्ये मला माझी आई दिसायची. पण माझी आजसासू माझा खूपच रागराग करायची. मला कळतच नव्हतं की माझी आजसासू माझा इतका का रागराग करते. माझ्या आजसासूला तिची भावाची मुलगी ती करून आणायची होती, पण राहुलने पूर्ण नकार देऊन ते लग्न त्यांनी केलं नाही. म्हणूनच माझी आजसासू आता माझ्यावरती तो राग काढत होती. मी माझ्या सासूला म्हणाले, आई, ह्या आजी अशा का वागत आहे माझ्याशी? मला काहीच समजत नाही. तेव्हा माझी सासू म्हणाली, त्यांचं वय झालं आहे, त्यांना आता काही गोष्टी समजत नाही, म्हणून आता सगळं काही तुला समजून घ्यावं लागेल. रोहिणी, आता तू या घराची सून आहे, मुलगी नाही. मुलगी नाही. जेव्हा तू मुलगी होती सगळ्या काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे चालू होत्या. आता तुला शेतामध्ये जाऊन लाकडं तोडणं, शेतातली सगळी काही कामं आपल्या करायची आहे. आपल्या शेतामध्ये तर तुला जावंच लागेल, कारण आता मी जाऊ शकत नाही, माझं वयही झालं आहे आणि आजींनाही पाठवू शकत नाही, कारण त्यांचं तर वय कामं करण्याचं राहिलेलंच नाही. ते आता आयतं बसून खाणार आहेत, कारण त्यांची सेवा करणं हीच आपली देवाची सेवा करण्यासारखं आहे. आता मी विचार करू लागले होते. माझ्या सासू बोलतायत मला एकटीला जायचं. तिथे वाटामध्ये खूप मोठं वडाचं झाड होतं. त्याचा मी खूपच गुण ऐकून होते, अवगुण तर खूपच जास्त होते. त्याच्यावरती एक भूत बसलेलं होतं असं मी ऐकलं होतं. कोणाला आवाज येतो तर कोणाला मांजर दिसते, कोणाला काय तर कोणाला काय. कोणी बोलत होतं घुंगराचा आवाज येतो तर कोणाला बोलायचा आवाज येतो. मी ते मा खूप जणांकडून ऐकलं होतं. ते ऐकल्यानंतर आता मला रस्त्याने जायचं होतं. मी माझ्या सासूला म्हणाली, आई, सोबत कोणाला तरी पाठवा ना, शेजारच्या अंजूला पाठवलं तरी चालेल. तेव्हा माझी सासू म्हणाली, रोहिणी, आता तू छोटी आहे का, तू बारीक आहे का, तुला भीती वाटायला? जा आणि स्वयंपाकासाठी जरा लाकडं घेऊन ये. मी जीव मुठीत घेऊन अंजूलासुद्धा विचारलं, पण अंजूही आमच्या शेताकडे यायला घाबरतच होती, कारण वाटेतच मोठं वडाचं झाड होतं. चीच म्हणता पाखरू नव्हतं आणि एकटी मी रानाच्या वाटेने चालले होते. पाडी पाठीपुढे पाठीपुढे बघत होते आणि पळत सुटले होते. राहुलनी मला फोन केला. मी त्याला म्हणाले, मी लाकडं आणायला चालली आहे, संध्याकाळचं स्वयंपाक करायला एकसुद्धा घरामध्ये लाकूड नाही. आणि मला वडाच्या झाडाखाली अशी काही गोष्ट दिसली की मी ती बघून तिथेच चक्कर येऊनच पडले. माहिती नाही, उन्हाचा कडाका खूप होता आणि माझ्या डोळ्यावरती झापड आली असेल असं मला वाटलं, म्हणून मला चक्कर आली. माझा फोनही चालूच होता. राहुल तिकडने बोलत होता, रोहिणी हॅलो हॅलो, कुठे आहेस तू? पण खरंच मला त्या उन्हाच्या झळी लागल्यामुळे मला चक्कर आली आणि त्या व वडाच्या झाडाच्या खालीच मी पडून राहिले.
त्यावेळेला सगळा गाव माझ्याकडे बघण्याची दृष्टी ही त्यांची वेगळीच झाली होती. कोणी म्हणत होतं मला भूतानी झडपलं आहे, तर कोणी बोललं मला हाडळ लागली आहे, कोणी बोलतं खैसाने दडपलं आहे, तर कोणी काय तर कोणी काय. लोकांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, ही खरीच गोष्ट आहे.
राहुल तसाच घाईघाई शेतामध्ये आला आणि मला खांद्यावरती उचललं आणि घरी नेलं. घरीही मला घ्यायला सगळेच नकार देत होते. माझी आजसासू आणि सासू म्हणत होती, तिला पहिलं मंदिरात ठेव, मंदिरात ठेवल्यानंतर तिच्यावरती भूत बाधा झाली असेल तर ते बघू आणि मगच तिला आतमध्ये घेऊ. मी पूर्ण एक दिवस घराच्या बाहेर होती. राहुल माझ्या सासूवरती खूप चिडत होता. अरे तिला कपडे तरी द्या, तरी कपडेसुद्धा द्यायला कोणी तयार नव्हतं. कारण माझ्या अंगाला लागलेले कपडे हे बाधित होतील म्हणून मला कपडेसुद्धा कोणी देत नव्हतं. अंगावरती गोधडीसुद्धा घ्यायला दिली नाही. तशीच मी ती रात्र थंडीमध्ये काढली होती. राहुलचा खूपच जीव चिडला होता. माझ्या आईवडिलांना फोन केला आणि माझी सासू आणि आजसासू म्हणत होती, तुमची मुलगी जशी आहे तशी तुम्ही तिला घेऊन जा, कारण आम्हाला आता सून म्हणून ही नको आहे. ही सगळी काही चाल माझ्या आजसासूची आणि सासूची होती. माझ्या आजसासूच्या भावाची मुलगी ती राहुलला करून आणायची होती, हे माझ्या चांगलंच लक्षात आलं होतं. पण मीही राहुलचं दुसरं लग्न होऊ देणार नाही, कारण राहुलचं माझ्या माझं आणि राहुलचं पहिल्यापासूनचं प्रेम होतं. काही जरी झालं असतं तरी मी राहुलचं दुसरं लग्न होऊनच दिलं नसतं, कारण माझा जीवच राहुल होता. म्हणून आता मी माझ्या माहेरी गेले होते. माझ्या वडिलांनी सगळं काही माझं व्यवस्थित केलं होतं. मला तिथे खायला प्यायलासुद्धा नीट दिलं नाही नव्हतं असं डॉक्टरांनी सांगितलं. म्हणून तिला चक्कर येऊन ती त्या झाडाखाली पडली होती. तर मित्रांनो, ही तुम्हाला छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रियल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. आणि मित्रांनो, मी आता आपल्या स्टोरीमध्ये थोडा चेंजेस केलेला आहे. पिक्चर टाकायचे फोटो टाकून स्टोरी बनवत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला.